Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. पोहरादेवी तीर्थक्षेत्राच्या विकास कामांना अधिक गती, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे प्रशासनाला निर्देश. देशातील संपूर्ण बंजारा समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या पोहरादेवी या तीर्थक्षेत्राच्या विकास कामास गती द्यावी आणि त्यांचा कालबद्ध आढावा घेण्याचे निर्देश मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांनी आज 17 जून रोजी वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीत दिले. श्री क्षेत्र पोहरादेवी येथील महंतांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यामध्ये महंत श्री बाबूसिंग महाराज, कबीरदास महाराज, जितेंद्र महाराज, सुनील महाराज, शेखर महाराज, महंत सुंदरसिंग महाराज, तीर्थक्षेत्र रामराव महाराज, तालुका गेवराई बीड, यशवंत महाराज, धनु महाराज व बंजारा समाजाचे पदाधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री यावेळी म्हणाले की, पोहरादेवी तीर्थक्षेत्राची कामे रखडता कामा नये. वेळच्या वेळी त्यासाठी निधी दिला जात असला तरी कालबद्ध रीतीने कामे पूर्ण करण्याचे निर्देश त्यांनी प्रशासनाला दिले. यावेळी मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव आशिष कुमार सिंह, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सल्लागार सीताराम कुंटे, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव विकास खारगे आदींची उपस्थिती होती.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.